नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या NAD BHARTICHA या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो बघा, आपण आज जे की महाराष्ट्र शासनामार्फत होणाऱ्या बीड जिल्हा पोलीस पाटील भरती प्रक्रिया दोन हजार सव्वीससाठी मित्रांनो आपण आज बघा जे की सराव प्रश्नपत्रिका मित्रांनो ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो बघा, महत्त्वाचं म्हणजे काय तर शंभर टक्के बघा परीक्षेमध्ये मित्रांनो येणारी बघा जी की आपली आजची ही प्रश्नसंच असणार आहेत. म्हणून मित्रांनो बघा, आपला आजचा जो काही ठिकाणी संपूर्ण काही भाग आहे ठिकाणी शेवटपर्यंत अवश्य अभ्यासून घ्या आणि नवीन असाल तर पहिला बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र अवश्य करून घ्या. ओके, तर बघा महत्त्वाचं म्हणजे काय, हे संपूर्ण काही प्रश्नसंच बघा नोट डाऊन करून घ्या आणि येणाऱ्या बघा चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत हे संपूर्ण प्रश्नसंच पाठांतर मात्र अवश्य करून घ्या. ओके, प्रश्न पहिला, भारतीय संविधानात कोणत्या घटनादुरुस्तीने नववी अनुसूची जोडली? मित्रांनो बघा, भारतीय संविधानामध्ये कोणत्या घटनादुरुस्तीने बघा जी की नववी ही अनुसूची बघा जोडण्यात आलेली आहे? तर बघा जी की क्रमांक अ मित्रांनो बघा पहिले आपल्या प्रश्नाचा या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार असेल. पुढे, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणास आहे? मित्रांनो बघा, लोकसभा व राज्यसभा मित्रांनो बघा जी की यांचं संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार हा बघा कोणाला आहे? तर ते म्हणजे मित्रांनो बघा जी की क्रमांक ब पंतप्रधान आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार असेल. पुढे, अल्झायमर हा कोणत्या अवयवासंबंधीचा विकार आहे? मित्रांनो बघा, अल्झायमर हा जो बघा विकार आहे मित्रांनो हा कोणत्या अवयवाला बघा जी की होणारा विकार आहे या प्रकारचा प्रश्न आहे. तर बघा जी की क्रमांक मित्रांनो क बघा मेंदू आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार असेल. पुढे, आम्लाची चव कशी असते? मित्रांनो बघा, आम्लाची चव ही बघा जी की क्रमांक ड बघा मित्रांनो आंबट अशी असते. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे बघा, हा मीठ चुनखडी हे पदार्थ खालीलपैकी कोणती संयुगे आहेत? मित्रांनो बघा, मीठ व चुनखडी हे जे बघा मित्रांनो दोन पदार्थ आहेत बघा ही कोणती बघा जी की संयुगे आहेत खालीलपैकी, तर ती म्हणजे बघा जी की मित्रांनो क्रमांक अ असेंद्रिय संयुगे आहेत. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे, गोळी सुटल्यानंतर तिच्यात कोणती ऊर्जा असते? तर बघा मित्रांनो, गोळी सुटल्यानंतर बघा मित्रांनो तिच्यामध्ये जी की कोणती ऊर्जा या ठिकाणी असते? तर बघा जी की क्रमांक मित्रांनो ब बघा जी की गतिज ऊर्जा असते. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे, एक मेट्रिक टन म्हणजे किती किलोग्रॅम? तर मित्रांनो बघा, एक मेट्रिक टन म्हणजे बघा जी की मित्रांनो क्रमांक क एक हजार किलोग्रॅम इतकं असतं. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे बघा, हा सेंटीग्रेड व फॅरनहाईट तापमान बघा कोणत्या तापमानावर समान असते? मित्रांनो बघा, सेंटीग्रेड व फॅरनहाईट बघा मित्रांनो हे जे तापमान आहे हे कोणत्या तापमानावर समान असते? तर बघा जे की क्रमांक ड मित्रांनो मायनस चाळीस अंश. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे, एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट? तर मित्रांनो बघा, एक हॉर्स पॉवर म्हणजे एकूण किती वॅट? तर बघा जे की क्रमांक अ जे की सातशे सेहेचाळीस बघा आपल्या मित्रांनो प्रश्नाच्या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार असेल. दहावा, सेट टॉप बॉक्स ही बघा जे की मित्रांनो सेट टॉप बॉक्स कोणत्या घरगुती उपकरणाशी संबंधित आहे? तर बघा मित्रांनो, सेट टॉप बॉक्स ही बघा जे की मित्रांनो हे जे काही बघा साधन आहे मित्रांनो, ही बघा संज्ञा जे की क्रमांक बघा बघा जे की ब टी व्ही या मित्रांनो बघा जे की घरगुती उपकरणाशी संबंधित असणारी बघा मित्रांनो जी की संज्ञा आहे. ओके, लक्षात ठेवून घ्या. मित्रांनो बघा, एक अत्यंत महत्त्वाची बात सांगतो, तर ती म्हणजे काय, बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीचा पेपर पहिल्याच प्रयत्नात पास करण्यासाठी म्हणजे क्रॅक करण्यासाठी आपला पाच हजार प्लस प्रश्नांचा महाढोकळा लगेच खरेदी करा. लगेच खरेदी करण्यासाठी चौऱ्याहत्तर चौदा डबल त्र्याण्णव झिरो सात या आपल्या क्रमांकावर बघा मित्रांनो फक्त आणि फक्त एकशे पन्नास रुपये पे करून तुम्हाला बघा व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकायचे. व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकला टाकला मित्रांनो बघा अवघ्या एक मिनिटाच्या आत आम्ही हा महाढोकळा बघा जे की तुम्हाला तुमच्या मित्रांनो व्हॉट्सअप ग्रुपवर अवेलेबल करून देणार आहोत. म्हणून वेळ लावू नका, वेळ खूप कमी आहे. येणाऱ्या बावीस फेब्रुवारीला मित्रांनो बघा जिकडे ठिकाणी आपलं एक्झाम होणार आहे, म्हणून मित्रांनो बघा वेळ खूप कमी आहे. आणि जर तुम्हाला कमी वेळेत बघा जर या ठिकाणी जास्तीत जास्त जर स्टडी म्हणजेच अभ्यास करायचा असेल तर मित्रांनो बघा आपला महाढोकळा आत्ताच बाय करून घ्या. ओके, पुढचा बघा, हां, हवेचा दाब कोणत्या परिमाणात मोजतात? मित्रांनो बघा हवेचा दाब हा बघा जी की क्रमांक अ मिलीबार या परिमाणामध्ये मित्रांनो जी की मोजला जातो. पुढे वेगाचे एस आय एकक कोणते? मित्रांनो बघा वेगाचं एस आय एकक हे बघा जी की क्रमांक ब मीटर सेकंद हे आहे. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे त्वरणाचं एस आय बघा मित्रांनो एकक कोणते आहे? तर मित्रांनो बघा त्वरणाचं एस आय एकक हे बघा जे की मीटर प्रति सेकंद वर्ग हे आहे. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे बघा, हां, बलाचे एस आय एकक कोणते? मित्रांनो बघा बलाचं एस आय एकक हे बघा जे की क्रमांक ड न्यूटन हे आहे. पुढे तापमानाचे एम के एस पद्धतीतील एकक कोणते आहे? मित्रांनो बघा तापमानाचं एम के एस पद्धतीतील एकक बघा जे की क्रमांक अ मित्रांनो केल्विन हे आहे. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे उष्णतेचे एस आय मापन पद्धतीतील एक एक बघा मित्रांनो एकक कोणते आहे? मित्रांनो बघा उष्णतेचे एस आय मापन बघा जे की पद्धतीतील एकक कोणतं, तर ते म्हणजे बघा जे की मित्रांनो क्रमांक ब जे की जूल आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर होणार असेल. पुढे हां, वारंवारतेचे एस आय एकक काय आहे? मित्रांनो बघा वारंवारतेचं एस आय एकक हे बघा जे की क्रमांक बघा हर्टज हे आहे, लक्षात ठेवून घ्या. मित्रांनो बघा महत्त्वाचं म्हणजे जे की बघा परीक्षेमध्ये मित्रांनो येणारी शंभर टक्के बघा हे संपूर्ण काही प्रश्नसंच असणार आहेत, म्हणून वेळ लावू नका मित्रांनो बघा लगेच लगेच संपूर्ण काही प्रश्नसंच नोट डाऊन करून घ्या. ओके, आणि मित्रांनो बघा महत्त्वाचं म्हणजे या अगोदर देखील बघा आपल्या मित्रांनो चॅनलवर आम्ही बरेचसे बघा जे की आपल्या बीड जिल्ह्यासाठी बघा पोलीस पाटील भरतीसाठी खूप सारे बघा मित्रांनो जे की व्हिडिओ बघा मॅथचे असो बघा जे की जी केचे असो आणि प्रश्नपत्रिका देखील बघा मित्रांनो आपल्या चॅनलवर बघा जे की आम्ही अपलोड केलेल्या आहेत. जर समजा तुम्ही त्या पाहिल्या नसेल तर बघा अवश्य आपल्या चॅनलला भेट द्या आणि मागील हे संपूर्ण प्रश्नपत्रिका मित्रांनो एकदा तुम्ही या ठिकाणी अवश्य अभ्यासून घ्या. म्हणजे बघा जे की मित्रांनो व्यवस्थित प्रकारे तुमचं या ठिकाणी जे की बघा मित्रांनो एक रिव्हिजन होऊन जाईल. ओके, तर बघा पुढचा प्रश्न, हां, शक्तीचे एकक काय आहे? मित्रांनो बघा, शक्तीचं एकक हे बघा जे की क्रमांक ड वॅट हे आहे. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे एकोणविसावा, क्युसेक हे डॅश डॅश मापनाचे साधन आहे. मित्रांनो बघा, क्युसेक हे बघा जे की क्रमांक अ पाण्याचा प्रवाह मापण्याचं साधन आहे, लक्षात ठेवून घ्या. पुढे अल्टीमीटर हे उपकरण कशासाठी वापरतात? तर मित्रांनो बघा, अल्टीमीटर हे जे बघा जे काही उपकरण आहे हे कशासाठी बघा जे की मित्रांनो प्रामुख्याने वापरलं जातं? तर बघा जे की क्रमांक ब समुद्र सपाटीपासूनची उंची मोजण्यासाठी. आपल्या प्रश्नाचं जे की मित्रांनो क्रमांक ब या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार असेल, लक्षात ठेवून घ्या. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, ही होती बघा जी की आपली आजची बीड जिल्हा पोलीस पाटील भरती प्रक्रिया दोन हजार सव्वीससाठीची बघा जी मित्रांनो एकदम संभाव्य व शंभर टक्के परीक्षेमध्ये मित्रांनो येणारी प्रश्नसंच. जर तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल, आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणखीनही आपल्या चॅनलला समजा सबस्क्राईब केलं नसेल, या ठिकाणी व्हिडिओला शेअर केलं नसेल, अवश्य शेअर करा, सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटू पुन्हा अशा अशा एका नेक्स्ट लेवलच्या नवीनच्या भागासोबत. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास.